नमस्कार, मी vishwas utgi. आज मी तुमच्यापुढे एक भूमिका घेऊन येत आहे. जनतेचा जाहीरनामा म्हणजे भारतातील आणि विशेष करून Maharashtra तील या जनतेचे कोणते प्रश्न आता अग्रक्रमाने सरकारने सोडवले पाहिजेत अशी अपेक्षा असते. पण आता आपण निवडणुकीच्या मार्गाने जाणार आहोत आणि येत्या दहा ते पंधरा दिवसात निवडणुका जाहीर होतील. पण निवडणुका जाहीर होत असताना आत्ताची जी काही लोकांची मनोभूमिका आहे की दोन टर्म्स मोदी सरकारला मिळून सुद्धा, भारतीय जनता पक्षाच्या सरकारला मिळून सुद्धा एकूणच अर्थव्यवस्थेची जी प्रचंड मोडतोड झालेली आहे आणि प्रचंड बेकारी, नवीन रोजगाराची कुठलीही अपेक्षा नाही किंवा चिन्ह पण नाही, अशी परिस्थिती असताना यापुढचं भविष्य भारताचं अत्यंत विदारक असेल असं आता एक सार्वमत होत चाललेलं आहे. आणि त्यामुळे भारतीय जनता पक्षाचं किंबहुना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं हे एक राजकीय हत्यार म्हणजे भारतीय जनता पक्ष, ज्याचे पंतप्रधान हे मोदी आहेत, यांनी संपूर्ण भारताची प्रतिमाच बिघडवलेली आहे आणि जनतेला अधिक गरिबीच्या खाईत लोटलेलं आहे. हे आता जनतेचं निदान झालेलं आहे. आणि राहुल गांधी आणि अठ्ठावीस विरोधी पक्ष, ज्याच्यात काँग्रेस हा एक प्रमुख अखिल भारतीय पक्ष आहे, या ठिकाणी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आहे, या ठिकाणी अर्थातच आर जे डी आहे किंवा अखिलेश यादव यांचा समाजवादी पक्ष आहे आणि मग महाविकास आघाडीतले निश्चितपणे राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेस आहे शरद पवारजींचा, त्याचबरोबर काँग्रेस पक्ष स्वतः मोठा आहे आणि मुख्य म्हणजे Maharashtra मध्ये शिवसेना जे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं नेतृत्व मानते, असे तीन महत्त्वाचे पक्ष आहेत. डावे पक्ष राष्ट्रीय पातळीवरती आणि Maharashtra च्या पातळीवरती निश्चितपणे महाविकास आघाडीत आहेत आणि इंडिया आघाडीत आहेत. त्यामुळे मुद्दा असा आहे की भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये एकास एक उमेदवार दिला तर भारतीय जनता पक्षाचा पराभव हे निश्चितपणे होऊ शकतो, हे ठामपणे आता सर्वत्रपणे बोललं जाऊ लागलेलं आहे. कारण सरळ सरळ सरासरीने अखिल भारतीय पातळीवरती पस्तीस टक्क्यापेक्षा मोदींची मतं नाहीत. आणि मोदींनी कितीही म्हटलं की हमारी ये गॅरंटी है, हमारी वो गॅरंटी है, तर मोदीची गॅरंटी अत्यंत फसवी आहे, अत्यंत दुतोंडी आहे आणि जनतेच्यासाठी ती गॅरंटी नाहीच आहे. ती जन-, ती गॅरंटी अदानी आणि अंबानींसाठी आहे, हे आता सगळ्या जनतेला कळून चुकलेलं आहे. आणि त्यामुळे जनतेची गरिबी दूर होणं, महागाई दूर होणं, रोजगार नवीन नोट निर्माण होणं आणि बेरोजगारी थांबवणं या गोष्टी हे सरकार करूच शकणार नाही. किंबहुना बर्बादीचा एक दौर सुरू झाला आहे. अच्छे दिन कधीच आले नाहीत, पण बुरे दिन मात्र लोकांनी पाहिलेलं आहे. अशा एका संदर्भात जेव्हा राहुल गांधीसारखा एक नेता आधी कन्याकुमारी ते काश-, काश्मीर चालला, होय पायी, आम्ही सुद्धा Maharashtra मध्ये किमान सहा दिवस त्यांच्याबरोबर चाललो.
आणि या ठिकाणी लाखो लोक या संपूर्ण पदयात्रेत होते. आता दुसरी पदयात्रा सुरू झाली आहे. चौदा जानेवारीपासून मणिपूर ते मुंबई ही एक प्रचंड सहा हजार पाचशे किलोमीटरची यात्रा. अर्थात ती पदयात्रा केवळ नाही, ती बस यात्रा आहे आणि पदयात्रा पण आहे. पण मणिपूरमध्ये जिथे आठ महिन्यापूर्वी हिंसाचार सुरू झाला तेव्हा राहुल गांधी गेले होते, पंतप्रधान कधीच गेले नाहीत. आणि त्या ठिकाणी पुन्हा दुसऱ्यांदा राहुल गांधी जाऊन त्यांनी अख्खं मणिपूर त्या ठिकाणी लोकांना एकवटलं. केवळ मणिपूर नाही तर नागालँड आहे, मेघालय आहे, अरुणाचल प्रदेश आहे, आसाम आहे, त्यानंतर खाली आलं तर बंगाल आहे, बिहार आहे, उत्तर प्रदेश आहे, आता ओरिसा आणि मध्य प्रदेश आणि गुजरात करून ते Maharashtra मध्ये जेव्हा येणार सात तारखेनंतर, तर साधारणपणे Maharashtra मध्ये जे वीस तारखेला येणार असं जे ठरलं होतं त्याच्यावर जे आत्ता असं समजतं की ते पंधरा किंवा सोळा तारखेला मुंबईमध्ये प्रवेश करतील. आणि मुंबईमध्ये जेव्हा ते प्रवेश करतायत त्यावेळेस केवळ राहुल गांधींची ही यात्रा समाप्तीचा उत्सव नसेल, किंबहुना तो उत्सव नाहीच आहे, तो अठ्ठावीस राजकीय पक्ष जे एक नवीन गठबंधन इंडिया नावाचं निर्माण झालेलं आहे त्याला आपण इंडिया आघाडी म्हणू. या इंडिया आघाडीमध्ये हे सर्व राजकीय पक्ष आहेत जे भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला विरोध करण्याकरता जो जो म्हणून उमेदवार ठरेल इंडिया आघाडीचा तो अठ्ठेचाळीस खासदारसाठी खासदारांसाठी असेल. म्हणजे अठ्ठेचाळीस ठिकाणी कदाचित तो शिवसेनेचा असेल उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा, कदाचित तो शरदचंद्र पवारांच्या एन सी पीचा असेल आणि कदाचित तो काँग्रेसचा असेल किंवा आणखीन काही गठबंधनमध्ये आणखीन कोणाची जर नावं असतील तर त्याच्यासाठी सर्वांनी एकत्रपणे जर मतदान केलं तर ते सत्तर टक्के मतदान एकवटणं हाच खरा मुद्दा आहे. पस्तीस टक्के जर मोदींची मतं असतील ऑन अन ॲव्हरेज तर पासष्ट ते सत्तर टक्के मते ही मोदींच्या विरोधात आहेत आणि ती एकवटली तर मोदींचा पराभव म्हणजे या देशाची लोकशाही खतम करणारा मोदी यांची, ज्याला म्हणू आपण एक्सपायरी डेट, ही या इलेक्शनमध्ये लिहिली जाईल भारतातल्या जनतेकडून आणि विशेष करून Maharashtra आतल्या जनतेकडून. आणि म्हणून ही निवडणूक भारतातील आणि Maharashtra आतील जनतेने ही आपली निवडणूक आहे आणि ती इंडिया आघाडीतल्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी आहे. म्हणून सत्तर टक्के जनता जी मोदींच्या विरोधात आहे त्यांनी घराघरातून बाहेर पडावं. आजपर्यंत ज्या ठिकाणी पन्नास टक्के मतदान होत असेल, साठ टक्के मतदान असेल, सत्तर टक्के मतदान असेल, तर किमान मोदींच्या विरोधामध्ये आपली तमाम सत्तर टक्के आणि पंच्याहत्तर टक्के मते ही नोंदवण्याकरता मुसलमान असो, हिंदू असो, शीख असो किंवा ईसाई असो, सर्वांनी एकत्र येऊन मोदींच्या उमेदवाराचा पराभव केला पाहिजे. याकरता कोणत्या मुद्द्यांवरती पराभव करायचा असं आपल्याला म्हणायचं आहे? कॉमन मिनिमम प्रोग्राम तयार करणं हे या महाविकास आघाडीचं काम आहे किंवा इंडिया आघाडीचं काम आहे, ते करतील. परंतु जनतेच्या मागण्या कोणत्या असतील याविषयी जनतेने बोललं पाहिजे. आणि म्हणून एकवीस जानेवारीला टिळक भवन काँग्रेसमध्ये पहिली मिटिंग झाली, ज्याला नानाचा नानाभाऊ पटोले यांनी उद्देश केला आणि त्या ठिकाणी अनेक संघटनांचे प्रतिनिधी आले आणि त्यांनी ठरवलं की आपण जनतेच्या मागण्यांचा जनतेचा जाहीरनामा जो संविधानावरती आधारित असेल आणि आज जेव्हा संविधानाला धोका निर्माण झाला तर संविधान आणि संसदीय लोकशाही टिकली पाहिजे आणि स्वायत्त संस्था टिकल्या पाहिजेत. आपलं मतदान एक स्त्री आणि एक पुरुषाचं मतदान या ठिकाणी नोंदवलं गेलं पाहिजे आणि त्याकरता आपला पॉलिटिकल जस्टिस म्हणजे काय, म्हणजे राजकीय न्याय म्हणजे काय जो संविधानावर आधारित आहे, सोशल जस्टिस म्हणजे काय म्हणजे सामाजिक न्याय काय तो संविधानावर आधारित असला पाहिजे आणि अर्थातच इकॉनॉमिक जस्टिस म्हणजे आर्थिक न्याय लोकांकरता काय असला पाहिजे. आर्थिक न्यायाच्या मागण्या आज मी सर्वांशी सल्लामसलत करून एकवीस जानेवारीपासून ते आत्तापर्यंत जवळजवळ पंचवीस महत्त्वाचे मुद्दे निर्माण केले आहेत. सोशल जस्टिस आणि पॉलिटिकल जस्टिसचे वीस महत्त्वाचे निर्माण केलेले आहेत. त्यामुळे पंचवीस अधिक वीस साधारणपणे पंचेचाळीस मुद्दे हे लोकांपर्यंत व्हिडिओच्या मार्फत पोहोचवणं हा एक कार्यक्रम आजपासून आपण हाती घेतो. मी धन्यवाद व्यक्त करतो की हे रेकॉर्ड्स लोकांनी ऐकावेत, शेअर करावेत आणि मोदीच्या उमेदवाराचा पराभव का केला पाहिजे त्याकरता जनतेची मागणी कोणती असली पाहिजे हे ती मागणी विस्तृतपणे सभांमधून तर समजून घेऊयाच, पण या व्हिडिओच्या मार्फत सुद्धा आपण समजून घेऊया. उद्यापासून दोन तारखेला निश्चितपणे एक मीटिंग ग्रँट रोडला सर्वोदय भवनमध्ये होईल. तीन तारखेला वसई आणि पालघर तालुक्यामध्ये मीटिंग होईल. तशीच सातत्याने एक जवळजवळ पंधरा तारखेपर्यंत रोज मिटिंगा आहेत सर्वत्र. त्या मिटिंगांमध्ये जनतेचा जाहीरनामा वाचला जाईल, परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून रोज एक किंवा दोन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. आत्ता आव्हान हेच करायचे की जे व्हिडिओ आपण ऐकाल त्या ठिकाणी आपण सबस्क्राईब करा, आपण लाईक करा आणि आपण शेअर करावं. म्हणजे तमाम सत्तर टक्के मतदार जे मोदीचे मोदींच्या विरोधात आहेत, भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आहेत आणि मनुस्मृतीचा पाडाव करण्याकरता, संविधानाच्या संरक्षणाकरता तमाम संविधान प्रेमींनी आपलं मतदान या देशाचं संविधान आणि संसदीय लोकशाही टिकली पाहिजे, फॅसिझमचा पराभव झाला पाहिजे, याच उद्देशाने आपण आजपासून ही कारवाई करतो. जाहीर सभांमध्ये मांडणी करू, पण या माध्यमातून सुद्धा लोकांपर्यंत जाऊ आणि याकरता जनतेचा जाहीरनामा त्याची सुरुवात या व्हिडिओतून करतो आणि तो व्हिडिओ तो जाहीरनामा जवळजवळ पंचेचाळीस मुद्द्यांचा आहे. राहुल गांधी ज्यावेळेस मुंबईत येतील तेव्हा अठ्ठावीस राजकीय पक्षांचे लोक नव्हे, लाखोनी लोक Maharashtra तून या मुंबईमध्ये येतील आणि जनतेचा जाहीरनामा हा राहुल गांधींना, माननीय शरद पवारांना, माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना सोपवतील. आणि हे महत्त्वाचं यासाठी आहे की या ठिकाणी पुढाकार घेत असताना सर्वच राजकीय पक्षांनी पाठिंबा दिला तरी काँग्रेस पक्षाच्या नानाभाऊ पटोले यांनी याच्यात पुढाकार घेतलेला आहे, याची आपल्याला नोंद करावीच लागेल. आपण केवळ काँग्रेस पक्षाच्या बद्दल बोलत नसून या अठ्ठावीस राजकीय पक्षांचं एक नेतृत्व अखिल भारतीय पातळीवरती काँग्रेस पक्ष करतोय आणि तो पक्ष एकूण या देशातल्या दोनशे बहात्तर मेजॉरिटी सीटांपैकी जास्तीत जास्त सीटांमध्ये काँग्रेस पक्षाचे लोक निवडून यावेत. आणि जर चारसो पार म्हणणारा मोदी आत्ता अंतर्गत प्रवाह असा आहे, राष्ट्रीय संघाचा अंतर्गत जो एक ओपिनियन पोल आहे तो सुद्धा जो आमच्या ऐकिवात आहे, एकशे ऐंशी पेक्षा जास्त खासदार भारतीय जनता पक्षाचे निवडून येऊ शकत नाहीत, ही त्यांची चिंता आहे. आणि म्हणून कोणत्याही कारणास्तव समाजामध्ये गोंधळ घालणे हे जेव्हा ते करतात, दुतोंडी बोलतात, खोटं रेटून बोलतात, असत्याचाच प्रचार करतात, त्यावेळेस सत्य काय आहे ते इंडिया आघाडीचे नेते राहुल गांधी आणि मगाशी मी ज्यांची नावं घेतलीत त्या सर्वांवरती मतदारांनी विश्वास ठेवावा आणि आपल्या लोकांच्या मागण्यांचा जाहीरनामा राहुल गांधींना लाखोंच्या साक्षीने मुंबईमध्ये महिला असतील पुरुष असतील त्या सर्वांनी येऊन लढावं. महिलांच्या बाबतीत मी असं म्हणेन की लढ मैं लडकी हूं, मैं लढ सकती हूं, असं जेव्हा प्रियांका गांधींनी सांगितलं ते दोन वर्षापूर्वी, मग आता ही जी काय न्याययात्रा चालली आहे त्या न्याययात्रेमध्ये नारी स्वतंत्रता व अन्याय के खिलाफ लढेगी और न्याय मिलने तक लढेगी ही घोषणा काँग्रेस पक्षाची आहे. ही केवळ काँग्रेस पक्षाची घोषणा असून चालणार नाही, ही या देशातील आणि Maharashtra तील पन्नास टक्के महिलांची आणि अर्थातच उर्वरित पन्नास टक्के पुरुषांची घोषणा असली पाहिजे. कारण खरे कष्टकरी या देशातल्या आणि Maharashtra तल्या महिला आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्रीमुक्तीविषयी लिहिलं, अण्णाभाऊ साठेंनी स्त्रीमुक्तीविषयी लिहिलं आणि मनुस्मृती स्त्री दास्याविषयी बोलत असते. आणि म्हणून आपण सगळेजण मनुस्मृतीच्या विरोधात आणि अण्णाभाऊ साठे किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाच्या बाजूने आहोत. आणि म्हणून जनतेचे मूलभूत अधिकार म्हणजे संविधानातून निर्माण झालेल्या अधिकारांची गॅरंटी ही आपण जनतेला देत आहोत, हे इंडिया आघाडीच्या वतीने आपण बोलतो आहोत. आणि याकरता मोदी आणि अंबानीची गॅरंटी आम्हाला मान्य नाही, आम्हाला जनतेची गॅरंटी ही संविधानातून मान्य आहे. याकरता जनतेचा जाहीरनामा राहुल गांधींना आपण मुंबईत सोपूया, पण तत्पूर्वी व्हिडिओच्या माध्यमातून आणि अर्थातच सभा सभांमधून आपण हे मांडणार आहोत. आणि म्हणून M M R D A क्षेत्र म्हणजे मुंबई सकट रायगड, ठाणे, पालघर आणि नवी मुंबई याचा केंद्रशासित प्रदेश होऊ नये याची पण काळजी आपण घेऊया. म्हणून एम एम आर डी क्षेत्रातल्या साडेतीन कोटी लोकांची जबाबदारी आहे की राहुल गांधींना आपल्या मागण्यांचा मसुदा आपण सादर करूया. आणि मला वाटतं मी इथेच थांबावं, परंतु हा व्हिडिओ लोकांपर्यंत नेणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि राहुल गांधी जेव्हा मुंबईत येतील तेव्हा लाखोंच्या संख्येने आपण सर्वच अठ्ठावीस पक्ष आणि जनसंघटना एकत्रितपणे येऊन मोदीच्या पराभवाची निश्चिती करूया. आणि इलेक्शन जवळच आहे, राहुल गांधी येतच आहेत, एक देशामध्ये वातावरण निर्माण करूया की मोदीचा पराभव शक्य आहे आणि तो आम्हीच करून दाखवणार. धन्यवाद.